जीएसटीमुळे हॉटेलमधील जेवण महागलंय. आधी 1 रुपया कर न भरणाऱ्या ग्राहकांना आता 18% जीएसटीचा भार सहन करावा लागणार आहे. याचा अधिक आढावा घेतलाय आमचे औरंगाबादचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
मध्यरात्रीपासून जीएसटी लागू झालाय आणि रेस्टॉरंट जे आहेत तिथे अशा प्रकारचा बोर्ड आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे आता एसी हॉटेल जे आहेत तिथे 18% कर लागणार आहे जीएसटीचा आणि पूर्वी हा जो कर होता तो 11% लागत होता, मात्र तोच कर आता थेट 18% लागणार आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूयात की जीएसटीमुळे तुमचं नाश्ता आणि जेवण महागलंय.
त्याच्यात काहीच फरक नाही, कारण इथं मध्यमवर्गीय लोक जे चवीच्या हौसेसाठी, स्वतःच्या हौसेसाठी येतात त्यांना पैशाकडे बघत नाही, त्यामुळे जीएसटीमुळे फरक पडेल असं मला वाटत
हा, पण आता तर तुम्हाला टॅक्स जो आहे तो जास्त द्यावा लागेल.
नाही.
11चा 18 झाला.
पण तो देऊ शकतो, ऑफर करू शकतो असं मला वाटतं.
काय सांगाल काका आताच्या या?
जीएसटीमुळे काही गोष्टी महागल्या आहेत, तसंच काही गोष्टी स्वस्त पण झालेल्या आहेत. त्याचा फरक निश्चित असेल, पण सेवा प्रणाली जी आहे ती सोपी झाली हे जास्त महत्वाचं आहे. आधी जे वेगवेगळे प्रकारचे वेगवेगळे कर होते त्याच्याऐवजी आता सिंगल जीएसटी करमुळे कर आकारणी हे सोपी जाईल, त्याच्यामुळे कदाचित गव्हर्नमेंटची इन्कम वाढेल आणि मे बी त्याचा इफेक्ट दुसरीकडे नागरिकाकडून जे पैसे घेतले जातात गव्हर्नमेंटकडनं, त्याच्यामध्ये काही फरक पडेल.
निश्चितच. आपण हा टॅक्स कसा आहे आणि कसा तो लागला आहे आणि कसा परिणाम होणार आहे हे जाणून घेऊयात. मला सांगा की हे जे बिल आहे याच्यामध्ये टॅक्स कसा लागलाय, पूर्वी कसा होता आणि आता काय आहे?
पूर्वी आम्ही कंपोजिशनमध्ये होतं, त्याच्यात आम्ही 5% वॅट भरायचं आणि 6% सर्व्हिस टॅक्स भरायचं. ते आम्ही कस्टमरकडून घेत नव्हतं. आता जीएसटी 18% झालेलं आहे आणि ते बिलमध्ये लावावं लागेल आम्हाला आणि ते त्याच्यात आम्ही बायफर्केट केलेलं आहे. ते 9% CGST आहे आणि 9% SGST असं म्हणून 18% आम्ही बिल अमाऊंटमध्ये लावतोय, Food अमाऊंटमध्ये.
हे CGST आणि SGST हे नेमकं काय आहे?
SGST हे सेंट्रल जीएसटी आणि स्टेट जीएसटी हे 9, त्याच्यात 18% मध्ये डिवाइड करायचं, 50-50%. या हा.
50-50% डिवाइड केलं. माझ्या हातात एक बिल आहे ज्यांचं जेवणाचं बिल झालं होतं 420 रुपये, मात्र जीएसटी लागल्यामुळे त्यांना हे जे बिल आहे ते थेट जाऊन पोहोचलेलं आहे 495 रुपये, म्हणजे 420 रुपयांवर थेट त्यांना आता जीएसटीमुळे 495 रुपये मोजावे लागतील. मात्र कुठेही ग्राहकांमध्ये याबद्दल चिंता नाहीये, त्यांना ही कर प्रणाली जी आहे ती सोपी झाल्याचा आणि हे म्हणजे हॉटेल्समधले जेवण जरी महागलं असलं तरी इतर ज्या सुविधा आहेत त्या स्वस्त झाल्याचा देखील आनंद पाहायला मिळतोय आणि हा कर भरायला सामान्य ग्राहक जो आहे तो तयार आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह कृष्णा केंडे, ABP MAJHA, Aurangabad.